तालुक्यांनी तालुक्यांनी तुम्हाला आता ओळून टाकायचं ठरवलंय. हा निसर्गाचा नियम आहे. तुमच्यात ताकद असेल तर मला अडवून दाखवा, मला मला रोखून दाखवा. हा रणजितसिंह निंबाळकर उघड चॅलेंज तुम्हाला आज देऊन दाखवते की तुमच्यात अडवत असेल, दानत असेल, हिंमत असेल तर मला अडवून दाखवा. मैं पत्थर पर लिखी इबारत हूँ, कब तक शीशे से तोड़ोगे, मिटने वाला मैं नाम नहीं, कब तक मुझको रोकोगे. मी जे बोलतो ते शंभर टक्के करतो. पलीकडच्या पुढे झुकला नाही तर तुमच्या पुढे झुकायला यायला मला रोज माझ्या नावाचा गजर करणाऱ्या मंडळींना मला बोलायला आवडत नाही, पण काल नाईकबोमवाडीच्या ठिकाणी जाऊन यांनी सांगितलं की एम I D C होऊन खऱ्या अर्थाने तालुक्यामध्ये जानेवारीपासून जो उत्साह तालुक्यामधल्या लोकांनी स्वप्नपूर्तीचा बघितलाय, सतरा तारखेला वचनपूर्ती झाली, आज स्वप्नपूर्ती झाली. आजचा क्षण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती, आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत, आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान यांची जयंती, माझा वाढदिवस, नीरा देवघरच्या या सुरवडी कॅनॉलचा उद्घाटन, तिहेरी संगमाचा एक शुभ दिवस आणि या शुभ दिवशी बापूंच्या हातनं हा प्रकल्पाचं काम चालू व्हावं ही सर्वांची इच्छा होती. आज ती पार पडली. लोकांना वाटायचं की लोक तालुक्यामध्ये लोकांचा अफवांचा पाऊस पिकलाय. नीरा देवघरचं काम चालू झालं बापू आणि लोक सांगतात कॅनल खाल्लं जाणार आहे, पोटातनं पाणी जाणार आहे. मी जरा कॉन्ट्रॅक्टर मंडळीला म्हटलं जरा इथे फोटोग्राफ लावा. ह्या अशा पद्धतीने पहिला प्रकल्प ह्या पश्चिम महाराष्ट्रातला एवढा मोठा प्रकल्प आहे की शेतकऱ्याच्या बांधापर्यंत आणून पाणी देणार आहे. इथं कुणाला लिफ्ट करायची गरज नाही. लिफ्ट शासन स्वतःच्या खर्चाने करून शेतकऱ्याला विना विना मोटरीचं पाणी आणून देण्याचा हा प्रकल्प, ज्याला चार हजार कोटी रुपये कशाला लागतात, या तालुक्यातल्या नेत्यांनी टीका केली होती.
मांडव रेसिडेन्सी म्हणून बिल्डिंग आहे ना, बिल्डिंग मांडव रेसिडेन्सी म्हणून बिल्डिंग आहे, त्याच्या खाली बघा ते दुकान
त्यांना काय दुसरा कारखाना बांधायचा आहे का? मला कारखाना दुसराही बांधायचा आहे, तिसराही बांधायचा आहे, पण ते माझ्यामध्ये धमक आहे की मी माझ्या ताकदीने बांधेन.
एंटरप्राइजेस म्हणून
हा शेतकऱ्याचा संसार
बंद आहे का? ते आपलं ते बिल्डिंग आहे, त्याच्या खाली वॉचमॅन आहे का बघा बरं.
पूर्णत्वाकडे नेण्याचा संकल्प.
बाबा बाबा असेल बघा,
तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने जेव्हा खासदार झालो होतो तेव्हा शेवटच इच्छा केली होती की जेव्हा खासदारकीची मुदत संपती त्याच्या आधी सर्व प्रकल्प मार्गाला लावायचे आणि काम कशा पद्धतीने आपण करू शकतो, काम पूर्णत्वाकडे कसं निघतो.
हा आपल्या बिल्डिंगचा का तिथं
मी एकटा काम नव्हतं करू शकत. बापू आहेत, जयाभाऊ आहेत, ही सगळी मंडळी ताकदीने त्या काळामध्ये माझ्या बरोबर उभी राहिली.
द्या बरं त्यांच्याकडे फोन.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब
हॅलो,
यांनी दिलेला या तालुक्याला दिलेला प्रत्येक शब्द पाळला.
एक घेऊन ठेवा बरं तुमच्याकडं. एक घेऊन ठेवा ना तुमच्याकडं तो.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी मला दिलेला प्रत्येक शब्द पाळला. म्हणून मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, आदरणीय शिंदे साहेब, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा या तिन्ही नेत्यांचं मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी फलटण तालुक्याच्या वतीने, माढा लोकसभेच्या वतीने खासदार म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो. एक आगळा वेगळा कार्यक्रम ज्याच्यामध्ये लोकांना आज पाण्याची किंमत आता कळेल, कारण पाऊस कमी झालाय, पाच टीएमसी पाऊस कमी झालाय.
ते हे केलं का ते बोर्ड बाहेर टाकलं का नाही?
एक कॅनलची पाळी आपली थोडीफार कतरती का होईना आपल्याला एखादी पाळी कमी होणार आहे.
बोर्ड का होतं वायर
पाच सहा वर्षापूर्वी ह्या ह्याच कॅनल भर उन्हाळ्यामध्ये लोकांना छावण्या लावायला लागल्या, तर इतक्या गंभीर परिस्थिती पाऊस कमी झाल्यामुळे झाली होती.
आतमधनं घ्यायचं वायर बोर्डच राहू द्या, फक्त वायर आतमधनं.
तीच परिस्थिती यावर्षी आहे. पण आता नीरा देवघरच्या पाण्यामुळे सुरवडीला जरी किंवा ह्या पट्ट्याला जरी भिलकटीपर्यंत वडजलपर्यंत ही जाणारा कॅनल या पट्ट्याला निरा उजव्याच्या लाभक्षेत्रामधनं जरी पाणी असलं तर हे पाणी, अतिरिक्त पाणी, बारमाही पाणी आता लोकांना त्यांच्या कायमस्वरूपीचं ब्लॉकचं पाणी, त्यांच्या हक्काचं पाणी त्यांना मिळवून देणार आहे. याचा फायदा ऑटोमॅटिक निरा निरा उजव्या कालव्याला सुद्धा होणार आहे, कारण निरा उजव्या कालव्याची उचल कमी होणार आहे. निरा उजव्या पाण्याची उचल कमी झाली की माझ्या तालुक्यातले छत्तीस गावापासून सांगोल्यापर्यंत माळशिरस तालुक्यामधनं जाणाऱ्या सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि म्हणून हा ब्रँच कॅनलचा घाट घातला. एका तालुक्यामध्ये हा निरा देवघरचा हा कॅनल वाघोशीपर्यंत पंचवीस वर्ष येऊच शकला नाही. मगाशी बापूंच्या भाषणामध्ये बापूंनी सांगितलं की सरवण्याचं उदाहरण सांगितलं. असे सरवणे बापू तुमच्या तालुक्यामध्ये बारके लोक असो, पण ह्या तालुक्यामध्ये ज्यांनी मंत्रीपद भोगली, जी मोठे झाले त्यांच्यासाठी सारखे सुद्धा सरवणे कमी नाहीत. भरपूर सरवण्याचा बाजार या तालुक्यामध्ये आहे. तीस तीस वर्ष मंत्रीपदांचा, तीस तीस वर्ष मंत्रीपद ज्यांच्याकडे होती, डोळ्या देखत गावच्या वेशीवर, तालुक्याच्या वेशीवर पाणी होतं, पण ते पाणी तीस वर्षाच्या मंत्रिपदामध्ये ज्यांना आणता आलं नाही, ती माणसं सुद्धा जेव्हा हे पाणी फलटण तालुक्यामध्ये येईल तेव्हा हे पाणी मी आणलं म्हणून सरवण्यासारखं फटाकडा फोडायला पुढे आल्याशिवाय राहणार नाहीत, याची मलाही खात्री आहे. या पाण्यासाठी संघर्ष कोणाकोणासाठी संघर्ष करायचा, यांच्याबरोबर संघर्ष केला, पलीकडच्यांच्या बरोबर संघर्ष केला. आपण दिवा लावायचा जायचो आणि ही रोज फोकाय जायची. मी एम I D सीचा दिवा फो लावाय गेलो की यांनी एम I D C साठी बैठक घ्यायची, एम I D C होऊ नये, माझ्याकडे पत्र आहेत. कालच एम I D सीच्या गावामध्ये जाऊन सांगून आलेत की एम I D C होऊन देणार नाही. आपण दिवा लावत राहायचं, फुकणाऱ्याच्यात किती दम आहे त्याने फुकून दाखवायचं. अमिताभ बच्चनची एक चांगली कविता आहे, ती तंतोतंत लागू पडते आपल्याला. काय म्हणतोय, मैं पत्थर पर लिखी इबारत हूं, कब तक शीशे से तोड़ोगे, मिटने वाला मैं नाम नहीं, कब तक मुझको रोकोगे, मिटने वाला मैं नाम नहीं, कब तक मुझको रोकोगे. तुमच्यामध्ये जेवढा दम आहे तुम्ही अडवून दाखवा. माणसं म्हणतात का नाही मी उभा राहतो, आमच्या तालुक्यातले म्हणतात ह्याला उभा राहून देत नाही, ह्याला तिकीट मिळवून देत नाही. माणूस स्वतःच बघायच्या ऐवजी स्वतःचं कल्याण, तालुक्याचं कल्याण, तालुक्याचं हित बघण्याच्या ऐवजी मी तिथं जाऊ नये. आता पाच वर्षापूर्वी मी खासदार नसताना माझं तिकीट अडवू न शकणारी मंडळी आज गट फुटायला लागलाय. लोक रोज शेकड्याने लोक मला भेटायला येतात. मला माणसं कुठं भेटायला येतात बापू, पुण्यापर्यंत भेटत आहेत, एअरपोर्टला रात्री माणसं मला भेटायला की आम्हाला प्रवेश करायचा आहे. मला दिलेलं चॅलेंज नाईकबोमवाडी एम I D सीचं चॅलेंज होतं. तुमचंच वाक्य होतं ना की आठवं आश्चर्य होईल, नाईकबोमवाडी एम I D C होणार नाही, करून दाखवली. हा खासदार होणार नाही, होऊन दाखवला. उपळव्याला खासदार उपळव्याला कारखाना उभा करू शकणार नाही, करून दाखवला. आज पुढचं चॅलेंज तुम्हाला सांगतो. ज्या नकारार्थी वृत्तीने तुम्ही चाललेला आहे, ज्या नकार घंटेने तुम्ही चाललेला आहे, मला जेवढ्या जेवढ्या रोज शिव्या तुम्ही देताल तुमचा गट फुटल्याशिवाय राहत नाही. गावागावामधली माणसं तुम्हाला कंटाळलीत, तुमच्या भूलथापांना कंटाळलेत. त्यांना सर्वसामान्य तरुण पिढीला, तरुण मित्राला विचारलं तर या तालुक्याचं भवितव्य कोण बदलू शकतं, तर तरुण पोरग, गावामधलं तरुण पोरग, पंच्याहत्तर वर्षाचं वयोवृद्ध माणूस सुद्धा सांगतंय की हा रणजितसिंह नाईक निंबाळकर करू शकतो. तुम्ही ज्या पद्धतीने जेवढी नकार घंटा वाजवता, जेवढी पायाला भिंगरी बांधता, जेवढ्या माझ्या विरुद्ध सभा घेता, ती प्रत्येक सभा माझ्या फायद्याची होणार आहे. जेवढं सांगाल की मला महत्व देत नाही, पण भाषण चालू केल्यापासून भाषण संपस तर माझ्याच नावाचा जप करत बसतात, त्यांना त्यांच्या नकार घंटेचा त्यांचा परिणाम येणाऱ्या वीस दिवसामध्ये, पंचवीस दिवसामध्ये तालुक्यामध्ये दिसल्याशिवाय राहणार नाही. मी जे बोलतो ते शंभर टक्के करतो आणि तुम्हाला तुमचं तुम्हाला तुमच्या कर्तृत्वाची फळं तुम्हाला पुढच्या वीस पंचवीस दिवसामध्ये दाखवतो. तुमची अपेक्षा आहे, मी मागाही सांगितलंय की कुणाकडे झुकणार आणि कुणापुढे वाकणार आहे खासदार तर कधीच नाही. पलीकडच्या पुढे झुकला नाही तर तुमच्या पुढे झुकायला यायला मला एवढा काय लाचार कधी मी होणारा खासदार झालो नाही.
एक वेळेस आपण म्हणतो ना की एक वेळेस मरण पत्करतात, पण ह्यांच्यासारख्यांच्या पुढे शरण पत्करणं म्हणजे तालुक्याच्या पुढे बेमानी. ज्यांनी तालुक्याशी गद्दारी केली, आज देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या हस्ते शुभा शुभारंभ झाला. देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आहेत, तसेच जलसंपदा मंत्री आहेत. मग जलसंपदा मंत्री फलटणचा असताना हे हक्काचं पाणी कुठं जात होतं? ते निरा दोन बलकोडीचं चार महिन्याचं तुंतुना वाजवत बसले होते. त्याला सुद्धा रणजित नाईक निंबाळकरने आता बारमाही केलेलं आहे, त्याचं काम चालू झालेलं आहे. तुमच्यात हिंमत असेल तर नाही काम चालू झालं असं सांगा. तालुक्यातली लोक हजारोच्या संख्येने उतरवलेला आता घेऊन जाणार आहे. ज्याला चार महिन्यात ज्याला चार महिन्याचं बारमाही करताना जमतं, ज्याला हे चौदा टीएमसीचं पाणी सांगोल्याच्या शेतापर्यंत घेऊन जाय जायला कळतं, त्याला तुम्ही चॅलेंज देऊन रोज शिव्या घालून तुमचं स्वतःचं नुकसान नक्की करून घेणार आहे. माझ्यावर बोलायला जागा नाही, मग रोज सांगायचं यांना संस्कृती नाही, यांना असं नाही, त्यांना तसं नाही. रोज माझ्या नावाचा गजर करणाऱ्या मंडळींना मला बोलायला आवडत नाही, पण काल नाईकबोमवाडीच्या ठिकाणी जाऊन यांनी सांगितलं की एम I D C होऊन देणार नाही. एवढी नकार घंटा वाजवणाऱ्या लोकांना त्यांना कधीतरी त्यांना वाजवलं पाहिजे असं मला वाटतंय. मी वाजवलं म्हणजे असं वाजवलं नाही पाहिजे, असं वाजवलं पाहिजे. कधीतरी आपण स्वतःचं आत्मचिंतन करताल का नाही? तालुक्यामधनं तुम्हाला निवडून दिलं, ह्या मातीशी तुम्ही गद्दारी केली, या मातीमधनं निवडून येऊन तुम्ही सेवा पलीकडच्याची केली, कधीतरी तालुक्याचं आपल्या हित पाहताल का नाही? रेल्वे चालू केली म्हणे रेल्वेला माणसं नाही, त्या खासदाराच्या धमक होती म्हणून तुम्ही तुम्ही आज रेल्वे या ठिकाणी ती कमी संख्याबळ असून सुद्धा रेल्वे चालू राहिली, पाच वर्ष रेल्वे टिकवली, एक रुपयाचं तिकीट अजून फलटणकरांना काढून दिलं नाही. रेल्वे चालू आहे ना, फुकाट फलटणकर प्रवेश काढतात. आता ती रेल्वे बारामतीला जेव्हा जाईल तेव्हा दक्षिणेकडनं येणाऱ्या गाड्या पुढच्या वर्षी दिल्लीला जाणार आणि इकडं पंढरपूरला पुण्याकडनं जाणार, पुण्याला इथनं मुंबईकडे गाड्या जाणार. चालू केलेलं टिकवायला जमलं पाहिजे आणि टिकवलेलं वाढवायला जमलं पाहिजे, हे सर्वात महत्वाचं आपल्याला कळलं पाहिजे. मग विकास नुसता रेल्वे असो, पाणी असो, रस्ते असो, सर्व गोष्टीचा बारकाईने जर आपण विचार केला तर या तालुक्याचं, फलटण तालुक्याचं नव्हे तर संपूर्ण माढा मतदारसंघाचं भवितव्य आपण बदलू शकतो. या माणसाने कधी पानपट्टी सुद्धा काढली नाही, पण काढाय गेला एखाद्या तासगावकर नावाचा आमचा माणूस या ठिकाणी कारखाना काढत होता कुरोलीला, या बहादरांनी तिथं त्याला कारखाना काढून दिला नाही, त्याची जमीन जप्त केली. मी उपळ्याला कारखाना काढायला गेलो तर मला शंभर अडचणी आणल्या. मी कधी रडायला आलो नाही, सांगायला नाही आलो. पण मगाशी मी तेच सांगितलं की मुझे कब तक रोकोगे. कारखाना काढला, कारखाना चांगला चालला, कारखान्याचं एक्सपेन्शन होतंय, कारखान्याला लोक ऊस घालतात. आता पाच लाख टनापर्यंत कारखान्याचं गाळप झालेलं आहे. मागच्या वर्षी आठ लाख टनाचं गाळप झालं होतं. कितीतरी तिथं लोकांना जाऊन सांगायचं ह्यांना ऊस घातला की यांना पैसे मिळत नाही. आता दिवस गेले, लोकांना तुमच्या भूलथापांना बळी पडत नाही. तीच कॅसेट व किती दिवस वाजवणार आहे तुम्हाला? कारखाना आयता कारखाना बापजाद्याने काढलेला कारखाना ह्यांनी इचलकरंजीला चालवायला दिला. सगळ्या संस्था यांनी बुडवल्या. तालुका दूध संघ दूध संघ बुडवला, बालाजी बँक विकली बुडवली, खरेदी विक्री संघ बुडवला, श्रीराम कारखाना बुडवला. आणि मग अशा बुडवेगिरीच्या लोकांनी ह्यांच्या कर्तृत्वाने ह्यांनी तालुक्यामध्ये आपलं स्थान निर्माण दाख जे केलंय ते तालुक्याला माहिती नाही की ह्यांची काय. जर जरी त्या लोकांना वाटतं की मांजर डोळं झाकून दूध पितं, मांजराला वाटतं की आपण डोळं झाकून दूध पितो, लोक बघतात. लोकांना तुमचं कर्तृत्व माहिती आहे की तुम्ही केलेल्या संस्था बंद पडायला निघाला. साखरवाडीचा कारखाना आड तात्यांनी चांगला चालवला, बंद पडलेला कारखाना चालू केला, कामगारांना संधी दिली, बँकेच्या आणि इतर लोकांना हाताशी धरून कारखाना त्यांनी अडचणीत आणला. माझ्या शेजारी राम निंबाळकर साहेब बसलेत, त्यांनी जो शरीव कारखाना राम निंबाळकर साहेबांनी घेतला होता, मला आता माहिती नाही, पण राम निंबाळकर साहेबांनी पण कारखाना काढला नाही. ह्याचा अर्थ सुद्धा हीच मंडळी त्यांना जाऊन सांगी सांगणारे असणार आहेत की या तालुक्यामध्ये कारखाना काढायचा नाही. आणि त्यांनी ह्यांना न भिणाऱ्या माणसांकडे नेऊन कारखाना दिला. मला सांगायचं एवढंच आहे की तुम्ही तालुक्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोन घेऊन कधी फिरता, कधी रंज तुम्ही या सर्व या तालुक्याच्या सर्व सत्ता तुमच्याकडे होता. कधी राम निंबाळकर साहेबांना विचारायला गेला की तुम्ही कारखाना काढताय, तुम्हाला अडचण आहे का? त्यांना अडचणीत आणण्यासाठी तुम्ही गेला, तासगावकरला अडचणीत आणण्यासाठी तुम्ही गेला, रणजितसिंह नाईक निंबाळकरला अडचणीत आणण्यासाठी गेला, तात्यांना अडचणीत आणण्यासाठी गेला, हनुमंतराव पवारांना अडचणीत आणण्यासाठी गेला. कायम दुसऱ्याला अडचणीत टाकणारी मंडळी शेवा शेव शेवटी स्वतःच्या खड्ड्यात पडल्याशिवाय राहत नाही. हा निसर्गाचा नियम आहे, बदल हा निसर्गाचा नियम आहे. तालुक्यांनी तालुक्यांनी तुम्हाला ना ओळून टाकायचं ठरवलंय, हा निसर्गाचा नियम आहे. तुमच्यात ताकद असेल तर मला अडवून दाखवा, मला मला रोखून दाखवा. हा रणजितसिंह निंबाळकर उघड चॅलेंज तुम्हाला आज देऊन दाखवते की तुमच्यात अडवत असेल, दानत असेल, हिंमत असेल तर मला अडवून दाखवा.
या दुष्काळी भागापर्यंत फलटण तालुक्याच्या प्रत्येक गावापर्यंत दोन बलकुडी आणि निरा देवघरचं पाणी पोचवून दाखवणार. रेल्वे बारामतीला घेऊन जाणार, रेल्वे पंढरपूरला घेऊन जाणार, नाईक बोंबवाडीला दुसरी एम I D C उभा करून दाखवणार. तुमच्यात अडव तुमच्यात ताकद असेल तर मला अडवून दाखवा. माळशिरस असो, सांगोला असो, मान खटाव असो, करमाळा माढा असो, प्रत्येक तालुका हिरवागार करून दाखवणार. तुमच्या आता हिंमत असेल तर मला अडवून दाखवा. आज इथं या ठिकाणी मी उघड तुम्हाला चॅलेंज देतोय. तुम्ही मला अडवायला चाललाय, मला अडवलं म्हणजे तालुक्याच्या विकासाला अडवायला चाललाय आणि माझ्या मागे सर्वसामान्य जनता आहे. तुम्ही जनतेला अडवू शकत नाही. रणजित निंबाळकरला अडवू शकतात, पण ह्या जमलेल्या जनतेला तुम्ही अडवू शकत नाही. लाख मतांनी या तालुक्यातल्या लोकांनी लाख मतं दिले, त्या लाख लोकांना तुम्ही अडवू शकत नाही. लोकांनी त्यांचा विकासाचा संकल्प केलेला आहे आणि विकास कोण करतंय त्याच्या पाठीमागं लोकांनी उभं राहायचं ठरवलंय. तुम्ही किती अडवत आला पण तुम्ही लाख लोकांना या तालुक्याच्या अडवू शकत नाही. लाख लोकांना तुम्ही घरी बसवू शकत नाही. तुमच्या जेवढी ताकद, तुमच्या जेवढा पैसा, जेवढी हिम तुम्हाला हिंमत आहे, जेवढं तुमच्यात बळ आहे तेवढं या तालुक्याच्या जनतेवर अवलंबून बघा. आणि जनतेने मला पुन्हा एकदा खासदार करायचं ठरवलेलं आहे. तुम्ही अडवून दाखवा. ह्या नीरा देवघरचा फायदा संपूर्ण वडजल भिलकटीपर्यंत होणार आहे. आता नांदलपर्यंत जी झालेली, सासवडपर्यंत झालेल्या ती जी टेंडर आहेत तिथल्याही लोकांना मला सांगायचं आहे की अजून वाघोशीचं पाणी पलीकडे आपल्या अशाच पद्धतीचं वाघोशी योजनेचं पाणी आपल्याला खाली नांदलच्या खालीपर्यंत येणार आहे. अशीच पाईपलाईन तिथं जवळपास शंभर दीडशे कोटी रुपयाची पाईपलाईन त्या ठिकाणी पाणी घेऊन येणार आहे. हा जवळपास अंदाजे ऐंशी ते शंभर कोटी रुपयाचा असणार हा प्रकल्प. तिथेही नांदलच्या खाली आपण वाघोशीच्या उपसा सिंचन योजनेची पाईपलाईन घेऊन येतोय. मग वाघोशी उपसा सिंचन असेल, मेनदिरा देवनाचा कॅनल असेल, सुरोळीचा कॅनल असेल किंवा दोंबलकोडी बारमाहीकरण असेल, हे सर्व सत्यात यायला फक्त आता दोन वर्ष. येणाऱ्या दोन वर्षाच्या काळामध्ये या तालुका शंभर टक्के बागायती झाल्याशिवाय राहणार नाही. या तालुक्याचं चित्र बागायती तालुका, उद्योगातला तालुका, एम I D सीचा तालुका, रेल्वेचा तालुका, तालुक्याला स्वतःच आम्ही मागच्या महिन्यामध्ये जिल्हा न्यायालय मंजूर करून आणलं. दोन चार दिवसापूर्वी तालुक्याला आरटीओ कार्यालय मंजूर करून आणलं. आता ॲडिशनल एस पी ऑफिस आणि ॲडिशनल कलेक्टर ऑफिस मंजूर करतोय. फलटण तालुका जिल्हा जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्ह्याचा दर्जा असणारा तालुका पुढच्या वर्षामध्ये तुम्हाला तालुका झालेला दिसेल.
जिल्ह्याच्या सर्व सुखी सुखसोयी या तालुक्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. मग ते आरटीओ कार्यालय, जिल्हा न्यायालय, कलेक्टर ऑफिस, तुम्हाला कुठली आणि साखरवाडी सारख्या ठिकाणी या ठिकाणी वेगळं तहसीलदार कार्यालय आम्ही सुचवलंय. मी आम्ही दर मंगळवारी बापू सगळे आमदार जातात, मी आणि धनुदादा बऱ्याच वेळा गेलो. कुठल्याही ट्रिपला दहा कोटी, वीस कोटी, तीस कोटी निधी या तालुक्या या मतदारसंघासाठी, लोकसभा मतदारसंघासाठी आणल्याशिवाय मोकळ्या कधी हाताने आलो नाही. मग ज्या माझ्या तालुक्यात मला जाच आहे तसा जयाभाऊला बी जाच आहे. जयाभाऊच्या सगळ्या योजना दहा वर्ष हाणून पाडल्या. जयाभाऊ एवढा दमदार, जयाभाऊने उरमोडी नेली, जिया खटापूर नेली, टेंभू नेलं. आज जिया खटापूरचा पुढ उद्या परवा पाणीपूजन आहे. राज्य सरकार नव्हतं, जयाभाऊ चिंतित होते की पुढचं टेंडर कसं काढायचं. भाऊंना म्हटलं तुम्ही दिल्लीला या, त्या योजनेचं नाव लक्ष्मणराव इनामदार योजना आहे, त्याला आपल्याला परवाना सगळ्यांना जायचंय. एका दिवसामध्ये पंतप्रधान महोदयांनी त्याला दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपये दिले. ज्या दिवशी आम्ही अर्ज केला त्याच दिवशी रुपया टाकला, एक रुपया निधी टाकला आणि पुढच्या आठवड्यात सर्व रक्कम पाठवली. ज्या दिवशी आम्ही मागितलं त्याच दिवशी त्याची मंजुरी, त्याच दिवशी त्याच्यावर एक रुपया टाकला. हेच भारतीय जनता पार्टीचं प्रेम. मग पंतप्रधानांचं प्रेम असो, अमित भाईंचं प्रेम असो किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं प्रेम असो, हा प्रेम लोकांचे कामं करतोय म्हणून मला मिळालं. आणि त्यांच्या प्रेमामुळेच या तालुक्यामधल्या असतील किंवा माढा मतदारसंघामधल्या असतील, त्या मोठ्या ऊर्जेने, मोठ्या ताकदीने आपण योजना मार्गी लावू शकलो. मी आज वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण मला भेटायला आलाय आणि आपण हा कार्यक्रम संपन्न झालाय. मी सर्वांना मला भेटता यावं, मी थोडा वेळ आपल्याशी निश्चित निश्चितपणे आपल्या सर्वांशी संवाद साधणार आहे. मला कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर सुद्धा इथं काय ते रील स्टार आणि ह्याच्या दोन कार्यक्रम आहेत, मी तर थांबणार आहे. माझी सगळ्यांना विनंती असणार आहे, फक्त बापूंना मुंबईला जायचं आहे, बापूंना मी या ठिकाणी आपण सोडायचंय, मी इथं थांबणार आहे. कोणी गोंधळ न करता मी सगळ्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार करणार आहे. आज आपण सर्वजण इथं आलात. सुरोडीच्या आमच्या सरपंच.